tigergroup सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो, जय शिवराय भैया.
हं. हं.
भैया धीरज भैया भैया दिलता नंबर तुमचा.
हं.
हा भैया, थोडी मदत पाहिजे होती तुमची.
हं.
भैया, मी वाशिम जिल्ह्यामधनं कारंजा तालुक्यामधनं बोलतो आहे.
हं.
तर भैया, आमच्या इथं दोन हजार एकोणीसपासून आम्ही शिवाजी महाराजांचं पुतळा बसवण्यासाठी प्रयत्न करत आहे.
हं.
तर दोन हजार एकोणीसच्या आधी तिथे जी जागा सध्या आम्ही घेतलेली आहे त्या जागेवरती शेणखत होती दोन हजार एकोणीसपर्यंत दहा जणांची.
हं.
दहा जणांपैकी आठ जणांनी शेणखत उचलले
हं.
आणि दोघा जणांची शेणखत तशीच आहे त्यांची तिथे तिथे.
हं.
आणि तिथे त्या जागेला वॉल कंपाऊंड सर्व घेतलेलं आहे. फक्त ती जागा जी आहे ना ती जागा ग्रामपंचायतची आहे अतिक्रमणमध्ये.
हं.
तर ती जागा त्या जागेवर जे आहेत ना ते सध्या दोघं जण आणखीन पण शेणखत टाकत आहेत. आम्ही त्यांना विनवणी पण केली, खूप अर्ज पण केली, ग्रामपंचायतला पण अर्ज केले, तहसीलदारला पण अर्ज अर्ज केले, पण ते कोणीच त्याच्यावर दखल नाही घेत आहे भैया.
हं.
आणि ती शेणखत आणखी पण टाकत आहे. आणि ती भैया आता त्यांनी क्रिकेट आम्ही म्हणजे एका जणाचं म्हणजे जे आम्ही जी जागा सोडली होती, जी जागा घेतलेली आहे आम्ही, तर तिकडनं त्याला एक साईड एका साईडनं त्याला आठ फूट रस्ता दिलेला आहे. तर त्या रस्त्यामध्ये आम्ही त्यांचं शेणखत पूर्ण घेतलं ना, आम्ही आमचं वॉल कंपाऊंड पूर्ण क्लिअर करून घेतलं. तर त्यांनी आमचे रिपोर्ट पण दिलेत भैया आता,
हं.
आणि आमच्यावरती केसेस पण दाखल केल्या त्यांनी. पण तरी पण आम्हाला आता तिथे असं वाटायचं आहे की तुमच्या मदतीने तिथे काही व्हाल, मग आम्हाला तिथं पुतळा बसवायचा आहे भैया. तुमची मदत हवी होती आम्हाला. हॅलो भैया, तुमची मदत हवी होती आम्हाला थोडी.
तुमच्या गावातले सरपंच काय म्हणतात?
भैया, सरपंच ग्रामपंचायत जी आहे ना ती त्यांना सपोर्ट करताय भैया.
हं. का बर?
हां,
का बर?
ते भैया थोडंसं दबाव टाकत आहेत ना. हे पाटील एक एक जण पाटील समाजचा आहे आणि एक जण मराठा समाजचा आहे, तर ते थोडेसे राजकारणामधले आहेत ना, तर हे त्यांना ग्रामपंचायतवर दबाव टाकत आहे.
हं, हं. हं.
आणि म्हणून सर्व ग्रामपंचायत त्यांच्याकडनं सपोर्ट करत आहे. आणि आम्हाला जी जी जुनी ग्रामपंचायत होती, आधीचे जे सरपंच साहेब होते ना, त्यांनी आम्हाला सर्व दिलं. पस्तीस बाय तीसचा आटही पण दिलं आहे. आमच्या जवळ काही रजिस्ट्रेशन नंबर पण आहे, सर्वच आहे भैया. आम्ही आम्ही ग्रामपंचायतला, तहसीलदारांना, बी डी ओला सर्वांना अर्ज कंप्लेंट अर्ज दिलेले आहेत, पण ते सर्व कोणीच ना कंप्लेंट करत आहे. यांनी तहसीलदारांनी कंप्लेंट आपलं हे ग्रामसेवकला सांगितलं होतं की तुम्ही बघा त्यांचं खत ते काय करायचं, ते उचला बोललं होतं, असे बोलले होते, पण ग्रामसेवक आणि सरपंच काहीच नाही केले त्यांनी.
भैया आम्ही तर काही चुकीसाठी मागत नाही आहे, शिवाजी महाराजांसाठीच मागत आहे.
सरपंचचं नाव काय तुमच्या गावातल्या?
हां, सरपंचाचं शीतल मंगेश मसने.
हां, विठ्ठल मंगेश
शीतल मंगेश मसने.
शीतल.
शीतल मंगेश मसने.
लेडीज आहे का?
हा, लेडीज आहे.
अच्छा.
भैया तिथे लेडीज आहे, पण तिथे कारभार आहे ना, त्यांचा एक देर आहे तो करते दीपक मसने, आणि त्यांचा पती मिस्टर आहे ते करतात मंगेश मसने. तिथं सरपंच पण नाही आहेत, कोणीच नाही आहेत ग्रामपंचायतमध्ये. ती कारण कारंजा कारंजाला असते, ती शाळेवर असतात भैया.
ग्रामसेवक कोण आहे?
ग्रामसेवक वडाळ साहेब.
नाव काय?
किसन रामदास वडाळ.
किसन
किसन रामदास वडाळ.
किसन रामदास वडाळा. यांनी पण मदत करत नाही कोणी?
नाही, ते मदत नाही करतात. म्हणजे म्हणजे मदत कर कशी हे करेल तर तेच राहतात अकोल्याला.
हं.
ते बोलतात तुमचं गावचं मॅटर आहे, तुम्ही गावातल्या गावात मिटवून घ्या म्हणतात, आमचा काही प्रॉब्लेम नाही. पण आता त्यांनी आम्हाला ते आपलं शिवाजी महाराजांचा जो फ्लेक्स आहे आणि जे आमचं तार कंपाऊंड आहे ते ते सर्व काढायसाठी काढायला आम्हाला त्यांनी दोन नोटीस पाठवल्या.
हं.
भैया आता आम्ही तिथे दोन ते तीन महिने झाले फक्त झाड लावायला, तर ती दोन दोन महिन्याची झाड आता भैया आम्ही सात सात आठ आठ फूट झाडं झाले, छोटे छोटे दोन दोन फुटाची झाडं होती भैया. आम्ही रोज तिथे सर्व साफसफाई बिफाई सर्व करतोय.
हं.
तर ग्रामपंचायत आता बोल आम्हाला नोटीस दिल्या त्यांनी की तुम्ही ते ग फ्लेक्स आणि शिवाजी महाराजांचा फ्लेक्स ध्वज आणि तार कंपाऊंड काढून टाका म्हणून
हं.
असे बोलले होते. तर आम्हाला त्यांनी दोन नोटीस पाठवल्या भैया. आम्ही पहिला नोटीस घेतली नव्हती, तर त्यांनी आम्हाला पोस्टाने नोटीस पाठवली.
कशाबद्दल नोटीस पाठवली?
आणि ते शिवाजी महाराजांचं आपलं फ्लेक्स आणि ध्वज काढायसाठी आणि तार कंपाऊंड काढायसाठी.
हं, हं. ते जागा नगरपंचायतची आहे का?
हां, नाही, ग्रामपंचायतची आहे ना जागा ती.
तेच तेच नगर ग्रामपंचायत.
हां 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 भैया, पण जी म्हणजे आमची जी जागा आहे ना, जे आम्ही वॉल कंपाऊंड केलेलं आहे सध्या, ती ऐंशी बाय पंचावन्नची जागा आहे.
हं.
तर त्याच्यातली आम्हाला तीस बाय छत्तीसचा आटा मिळालेला आहे. तर आम्ही पंच्याऐंशी बाय पंचावन्नचं आटा द्यावं म्हणून आम्ही ग्रामपंचायतला अर्ज पण केलेला आहे.
हं. हं.
त्यांनी त्या अर्जावर तर दखल घेतलीच नाही. पण ते आता बोलते की तुम्ही त्या शेणखतावाल्यांना जागा द्या, तुम्ही काही हे नका देऊ, करू नका, असं बोलतात.
हं.
काय करायचं तुम्ही सांगा ना थोडं.
किती हरामखोर लोक आहेत तुमचे.
हां,
हं.
तेच ना
सहकार्य केले पाहिजे ना.
भैया, ते काय माहिती आहे का, आता डायरेक्ट डायरेक्ट जर म्हणलं तर हे जे जे मंडळ आहे, आता हे अकरा जणांचं जे मंडळ आहे त्यातील सर्वजण गरीब घरच्या घरचे आहेत.
हं. हं.
आणि कोणाच्या घरी जमीन नाही आहे, कोणाच्या घरी कोणाच्या घरी दोन एकर आहे, कोणाच्या घरी तीन एकर आहे, असे सर्वजण गरीब जण आहेत.
हं.
आणि हे जे आहेत बाकीचे सर्व श्रीमंत, तर त्यांना काय वाटत आहे, त्याच्यातनी जो पाटील समाजचा आहे तो तो काय म्हणतोय, आपण जर जागा दिली बोलतोय तर ते आपलं नाक कटतंय असं होतंय, पाटलाचं नाव नाक राहत नाही असं बोलतोय तो.
हं.
आणि एक मराठा समाजचा आहे, त्यांनीच आमचा रिपोर्ट दिला आहे भैया. आता आम म्हणजे माझे बाबा, माझे माझा छोटा भाऊ, माझा मोठा भाऊ आणि माझे दोन शेजारी, म्हणजे आमचे सर्वजण अकरा अकरा जणांचं सोडता त्यांनी पाच जणांवर रिपोर्ट केलाय.
हं.
रिपोर्ट दिला त्यांचा, आणि त्याचे दोघ जण पण म्हणजे त्या मंडळामध्ये पण नाही आहे. माझा एक छोटा भाऊ आहे आणि एक मोठा भाऊ आपलं माझे बाबा आहेत, ते मंडळाला मंडळामध्ये नाही पण सपोर्ट करतात.
हं.
तर त्यांनी फक्त मराठा मराठा समाजच्याच पाच जणांचाच रिपोर्ट दिला आहे. आता मंडळ सोडून दिलं आहे
हं.
आणि तीन पाच जणांचा रिपोर्ट देऊन दिला. आणि मग ते आम्ही केस काही मागे नाही घेतल्या. आम्ही म्हणलं बघू आता काय होतं, कोर्ट काय करतं, कोर्ट काय नाही. तर
हं.
तर आम्ही आता सध्या वाशिमला एन सी बीमध्ये आमच्या केसेस सुरू आहेत.
हं, हं.
हां, तर तुम्ही बघा ना थोडं काय होतं ते. तुम्ही भैया कसं माहिती आहे का, आम्ही तर आमच्यासाठी नाही मागत आहे, आम्ही तर महाराजांसाठीच मागत आहे. आणि आम्ही ते काही पण झालं तरी आम्ही तिथं बसवणार म्हणजे बसवणार. आम्ही ठाम निश्चय पकड झाला आहे आमचा.
ते चुकीचं आहे, थोडं गोडीत बोलून बघायचं ना सगळे गावकरी लोक तुमचे, गावकरी लोकांचे.
अरे भैया, ग्रामपंचायतमध्ये माहिती आहे का, ग्रामपंचायतमध्ये आपण गेलो की ते काय बोलतात, ते आपल्याला आणतात आणि पुढचे जे विरोधी पार्टी आहे त्यांना समोर आणतात आणि जवळ आमच्याच दोघांचे भांडण लावून देतात.
हं.
हा, आता त्यांनी ग्रामपंचायतचे जे मेंबर आहेत त्यांनी ते सपोर्ट करायला पाहिजे ना भैया,
हं.
तर ते पण सपोर्ट नाही करत.
चुकीचं आहे,
हा
चुकीचं आहे म्हणलो. गावकरी बसून तुमची जर बैठक घेतले ना, याच्यामध्ये मार्ग निघू शकतो.
हा ना, तर ग्रामपंचायत भैया सर्व ग्राम म्हणजे गावातले जे माणसं आहेत ना, पब्लिक जे आहेत ना, ते सर्व आमच्याकडनं आहे, पण ग्रामपंचायतच आमच्याकडनं नाही आहे भैया.
हं. चुकीचं आहे, चुकीचं आहे.
हा,
थोडं गावकरी लोक बसायचे तुमचे, बसून थोडं बघायचं, विचार करायचे, याच्यावरती मार्ग काढायचं.
अरे भैया ते जे लोक जण आहेत ना, ते काय बोलते ते आम्ही पण जागा नेत नाही म्हणते, तुम्ही मग ते काय करा तुम्ही करा म्हणते.
हं. हं.
दोघं पण डायरेक्ट धमक्या देतात. एक जण तर असा बोलला होता ग्रामपंचायतमध्ये स्वतः सरपंचाच्या समोर किंवा मराठा समाजचा आहे तो, तिथे जर जागा जरी मिळाली म्हणलं तर एखाद्याच्या खून करेल तरी मी जागा देणार नाही म्हणलं होता.
हं.
तरी तो सरपंच आणि उपसरपंच ग्रामसेवक काही त्यांनी काहीच नाही केलं.
बर.
हां, थोडं तुमच्याकडनं होत असेल तर बघा ना. मी आपला जो tigergroup of Maharashtra आहे ना, त्याचा मेंबर पण आहे मी, म्हणून मी तुम्हाला तुमच्या ग्रुपमधनं फोन नंबर घेतला आणि फोन लावला.
हं, हं.
तर थोडं मदत करून बघा ना सर भैया तेवढी.
मदत करू, मदतच करण्यासाठी करतोय मी काय.
हां, बघा ना थोडं काय होईल काय नाही. तर
तर ग्रामसेवकचं म्हणणं काय?
ग्रामसेवकचं म्हणणं काही नाही. ग्रामसेवक काय म्हणते, तुमचे जे ग्राम गाव गावाचं मॅटर आहे म्हणजे तुम्ही दोघं जण सॉल्व बसून सॉल्व करा म्हणते, पण बसून सॉल्वच नव्हता ना भैया ते. आपण जर त्यांना बोललं की भैया आम्ही आमचं तर एवढं हे झालं की बुवा आम्ही चौकात त्यांना की बुवा त्यांच्या पाया लागू आणि त्यांना विचारू की बुवा तुम्ही जागा आम्हाला का नाही देता म्हणून, पण तेवढं पण करून पण ते काही करत नाही.
हं.
त्यांना काय वाटत आहे माहिती आहे का, थोडं पाटील समाजचा आहे, थोडं डायरेक्ट म्हणते आपण जर जागा दिली म्हणते तर पाटलाचं नाकच नाही राहत म्हणते, त्याच्यात नाकाचं याचं काय आलं म्हणते होतं.
हं, हं.
आम्ही काय स्वतःसाठी थोडी ना मागत आहे भैया, आम्ही तर शिवाजी महाराजांसाठी मागत आहे जागा.
काय करायचं ऐकून घे मित्रा.
हा भैया बोला ना.
टोटली सगळे तुमच्या गावातले गावकरी बसायचं, गावकरी, ग्रामपंचायत, नगरपंचायत, सरपंच, उपसरपंच, नगरसेवक सगळं बसून बैठक, ते अर्ज दे तिथं. अर्ज देऊन सगळं तुमच्या लोकांना गोळा करा, सगळ्या लोकांना गोळा करून मग बैठक बसू.
हां
बैठक बसून तुझा मार्ग निघू शकतो याच्यामध्ये. काही भांडणं तांडणं करायचं नाही, जातपात करायचं नाही याच्यामध्ये.
हां हो ना, पण ते बसत नाही आता त्याला आपण काही एवढं.
जात जातपात न करता सगळं काय ते गुढीत मिटवायचं बघायचं.
हो, पण ते कम हे नाही होत आहे ना, सॉल्व नाही होत आहे ना त्याचा भैया मॅटर ते.
हम्म. मी जे बोललो मी जे बोललो ना त्यानुसार कर, होऊन जाईल तुझं. ठीक आहे.
हो का?
हा.
नाही आम्ही भैया याच्या आधी पण आहे ना, आपण त्यांच्यासोबत बोललो पण सर्व पण केलंय.
हम्म. होते होते मी जे बोललो तसं करतो. ठीक आहे.
बरं बरं.